काय कोर्टाने आहे खरं तर दोन तीन दिवसापूर्वी घटना घडलेली होती फोन फाटे बार। ते नाईट रायडर्स हा भार लेडीज बार हे शक्यतो त्यावर आमच्या माननीय रासाब ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं शेखपचं वर्तपण त्यांनी लिहितं त्याचे ते पडसाद पनीलमध्ये उमटलेले आहेत काल पाटे आम्ही त्यांना जे मनसेचे जे आता त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आम्ही सरेंडर करून आज त्यांची जामीन मान्यता केलेला आहे काय सांगितलं काय आता सध्या तरी कोर्टाने असे निर्देश दिले आहेत की बिहार आर बॉन्डवर सध्या सर्व हे महाराष्ट्र सैनिकांना सोडण्यात आलेलं आहे वेळेवेळी वेळोवेळी ज्या तारखा असतील कोर्टाच्या वगैरे त्या तारखेला हजर राहायचं शक्य जे काय आपल्याकडून पोलिसांना जे काही सहकार्य करता येईल किंवा काही गोष्टींची माहिती जर उपलब्ध असेल ती माहिती फक्त वेळोवेळी किंवा आपण पोलिसांना सहकार्य करण्याचं पूर्णपणे कोर्टाने नेसेस दिलेले